नमस्कार, Lokadhikar Newsमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. देशातील युवकांनी थोर पुरुषांच्या विचार व कार्यापासून प्रेरणा घेऊन कृतीयुक्त समाजसेवेचा आदर्श निर्माण करत देशाच्या सर्वांगीण विकासात योगदान द्यावे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते तथा माझं घर प्रकल्प प्रमुख शरद झरे यांनी केले. Aurad शाजनी येथील मास्टर दीनानाथ मंगेशकर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष वार्षिक शिबिर उद्घाटन प्रसंगी निलंगा तालुक्यातील सावरी येथे प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष विठ्ठल कदम हे होते. यावेळी व्यासपीठावर प्रभारी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पवार, बालाजी सगरे, राजेंद्र कासार आदी मान्यवर उपस्थित होते. युवकांनी समाजहितासाठी कार्य करावे. पुढे बोलताना शरद झरे यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या अध्यापनासोबतच समाजातील गरजू, उपेक्षित व दीनदुबळ्या घटकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करावे, असे सांगितले. समाजसेवेच्या मार्गात येणाऱ्या अडचणींना संयमाने तोंड द्यावे. सर्व धर्मसमभाव, सामाजिक सलोखा, पर्यावरण संवर्धन, चांगल्या सवयी, नीतिमूल्यांची जोपासना, मोबाईलचा अमर्यादित वापर, अधिकारासोबत कर्तव्य व जबाबदारीचे भान यासारख्या मुद्द्यावर त्यांनी मार्गदर्शन करत असतानाच त्यांनी आपल्या माझं घर या प्रकल्पाची माहितीही उपस्थितांना दिली. याप्रसंगी राजेंद्र कासार यांनी जलसंवर्धन व जलसाक्षरतेचे महत्त्व विशद केले. प्रभारी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पवार यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचे गीत सादर करत स्वयंसेवकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धनराज निंगाले यांनी तर प्रास्ताविक व अतिथी परिचय कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अशोक ननावरे यांनी आणि आभार प्रदर्शन डॉक्टर शीतल गुंजटे यांनी केले. या उद्घाटन कार्यक्रमास ग्रामस्थ, महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि राष्ट्रीय सेवा योजनाचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokadhikar News, Nilanga.